4 वर्षांपूर्वी गोकुळ पाटील यांच्या पत्नी शोभाबाई यांचं निधन झालं. त्यांच्या पाठोपाठच एक जावई गेले. त्यानंतर एका मुलीच्या मुलाचा देखील मृत्यू झाला. हे दुःखाचे डोंगर कमी म्हणून की काय, नियतीने गेल्या वर्षी गोकुळ पाटील यांच्या एकुलत्या एक मुलाला देखील हिरावून घेतलं. त्यानंतर 2 नातवंड आणि सून यांची जबाबदारी घेऊन पाटील आजोबा कसंबसं आपलं जीवन जगू लागले होते. पण काळाच्या मनात काही वेगळीच योजना होती. एका पाठोपाठ एक संपत चाललेल्या या कुटुंबातल्या गोकुळ आजोबांचं देखील निधन झालं. भरलं गोकुळ अखेर रितं झालं. आता या घरात राहिले फक्त सून आणि 2 नातवंड. पूर्णपणे निराधार झालेल्या या कुटुंबाला आता शासनाने मदतीचा हात द्यावा अशी मागणी या गावातली लोक करत आहेत.
भाऊ वारला, नंतर काकांचं सर्पदंशामुळे निधन झालं आणि आता त्यांच्या घरात कर्ता पुरुष एकही नाही. त्यांच्या घरात आता माणूस कोणीच नाही आहे, फक्त सुनबाई आहे आणि दोन नातवंडे आहेत. आता त्यांना कमाई करण्यासाठी कोणीच नाही.